नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकूण 10 हप्ते देण्यात आले आहेत आणि 11वा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. 2 आणि 3 मे 2025 रोजी लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला. या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्यात आले. दरम्यान आता मे महिना संपल्यास अवघ्या 3 दिवसांचा काळ शिल्लक राहिला आहे. यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या फाईलवर मी स्वाक्षरी केली असल्याचे विधान केले होते. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे मे महिना संपण्याचा आता फक्त 2-3 दिवसांचा काळ शिल्लक राहिला. यामुळे मे महिन्याचा हप्ता हा पुढील महिन्यातच मिळणार अशाही चर्चा आता सुरू झाल्या आहेत. पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यात मे आणि जून या 2 महिन्यांचे पैसे सोबतच दिले जाऊ शकतात असा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच पुढील महिन्यात मे आणि जून या 2 महिन्यांचे 3000 रुपये एकाच दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात असे म्हटले जात आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. यामुळे सरकारकडून नेमका काय निर्णय होतो हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिला यासाठी पात्र ठरतात. याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना मिळतो. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या अंतर्गत लाभ दिला जातोय. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आणि लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना याचा लाभ दिला जात आहे. ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना मात्र याचा लाभ मिळत नाही. सरकारी नोकरदार असणाऱ्या कुटुंबातील महिलांना सुद्धा याचा लाभ मिळत नाही.